तीन तारखेला अशोक चव्हाणांना पाणी पाजू असं गुलाबराव पाटील म्हणाले. तर तुम्ही आम्हाला दूषित पाणी पाजा पाजतात आणि तेच पाणी आम्ही मतदान रूपानं तुम्हाला मतदान रूपानं पाजू असं गुलाबराव पाटील म्हणाले. तर राज्याला पाणी पाजण्याचं काम पाणी पुरवठा मंत्र्यांचं आहे, मात्र स्वतः कामं करायची नाही आणि दोष आम्हाला द्यायचा असा पलटवार अशोक चव्हाणांनी गुलाबराव पाटलांवर केलाय.
नांदेड जिल्ह्यामधलं मुदखेड हे गाव, तुम्ही आम्हाला पाणी पाजत नाही, ठीक आहे चव्हाण साहेब, पण तुम्हाला तीन तारखेला म्हणा आम्ही पक्क पाणी पाजू असं ठरवलं आहे. तुम्ही आम्हाला दूषित पाणी पाजतात, हेच दूषित पाणी आम्ही इलेक्शनच्या आधारावर तुम्हाला मतदान रूपी पाजू, तुम्हाला पक्क आजारी पाडू. अरे देशाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाच्या गावाची ही स्थिती म्हणजे कुबेराच्या घरातच भिकारी पण आहे. दे रे भाऊ, दे रे भाऊ, कशाला फिरता तुम्ही?
पाणी पाजण्याचं काम राज्याच्या पाणी पुरवठा मंत्र्याचं, त्यांनी काम करायची ना दोष आम्हाला द्यायचा. मी मगाशी सभेमध्ये हे सांगितलं, गुलाबराव कमीत कमी तुम्ही खोटं तर बोलू नका. पाणी पुरवठा विभाग तुमच्याकडे आहे, राज्याचं पाणी पुरवठा, राज्याला पाणी द्यायचं काम तुमचं काम आहे आणि तुम्ही जलजीवन मिशन सारखं केंद्र सरकारची जी योजना आहे ती तुम्ही Maharashtra मध्ये अर्धवट
आणखी एक महत्त्वाची बातमी, काँग्रेसमधील नेते एकमेकांची तोंड बघत नाहीत अशी टीका बावनकुळेंनी काँग्रेस नेत्यांवर केली होती. यावर काँग्रेस नेते वडेट्टीवारांनी सुद्धा आता निशाणा साधलाय, पाहूयात.
वडेट्टीवारांचं तोंड पटोले पाहत नाही आणि पटोलेचं तोंड सुनील केदार पाहत नाही आणि यशोमती ताईचं तोंड वडेट्टीवार पाहत नाही. अरे फडणवीसचं तोंड गडकरी रोजच मुका घेऊन पाहतात, आम्हाला माहित नाही. नेते विरुद्ध नरोटे आम्हाला माहित नाही. मुनगंटीवार विरुद्ध भांगडिया आणि जोरगेवार हे आम्हाला माहित नाही. यांचे तोंड एकाच दिशेने.
अन्यायाविरोधात तक्रार केली की खोटे गुन्हे दाखल होत आहेत असं eknath Shinde म्हणालेले आहेत. अधिकाऱ्यांना सांगतो बेकायदेशीर कामं ही करूच नका, अन्याय झाला तर गाठ माझ्याशी आहे असंही eknath Shinde म्हणाले. फलटणमधल्या महिला डॉक्टरला न्याय मिळवून देणार असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलं. नाव न घेता एकनाथ शिंदेंनी रणजितसिंह निंबाळकर यांना हा इशारा दिला.
काही लाडक्या बहिणींवर होणारा अत्याचार, अन्याय, तक्रार केली की खोटे गुन्हे दाखल होत आहेत, आम्हाला अन्याय होतोय. पण मी अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, कुठलंही बेकायदेशीर काम करू नका आणि कोटी कोणी दबाव आणत असेल त्या दबावाला बळी पडू नका. आणि जर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर गाठ eknath Shinde बरोबर आहे. मग कोण काय काय करत होतं ते सगळं मला माहित आहे. माझ्याकडे सगळी अंडी पिल्ली सगळ्यांची असतात. मी कुणा आडवा जात नाही, पण माझ्यात आडवा आला तर त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही. इथं काहीतरी दुर्दैवी घटना घडली महिला डॉक्टरची, त्या भगिनीवर बहिणीवर देखील अन्याय होणार नाही. मी सांगतो, ज्यांनी ज्यां जे जे लोक त्याच्यामध्ये असतील, हे जे कुटुंबीय आहेत त्यांना माझा शब्द आहे, ती लाडकी बहीण तुमची नाही, एकनाथ शिंदेची पण लाडकी बहीण आहे. या ठिकाणी eknath Shinde बोलतो कमी पण काम करून दाखवतो. मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो.
अमर कुलकर्णी आणि इतरांविरुद्धच्या वाहन कर्ज फसवणूक प्रकरणाशी संबंधित ही कारवाई आहे.
आणि आता बातमी धनंजय मुंडेंची आहे. उमेदवार निवडून द्या, निधी कमी पडू देणार नाही, कारण सरकारची तिजोरी दादांकडे आहे असं धनंजय मुंडेही म्हणाले. इतर नेत्यांपेक्षा माझं वजन जास्त आहे, गंगाखेडसाठी निधी कमी पडू देणार नाही असंही धनंजय मुंडे म्हणाले. परभणीच्या गंगाखेडमध्ये प्रचार सभेवेळी धनंजय मुंडेंनी हे वक्तव्य केलंय.
भलेही सरकार पक्षाचे दोन तीन पॅनल असतील, वजन थोडा तो मेरा ज्यादा होगा. यावेळेस माझी बहीण उभी आहे, ही जबाबदारी भावाची आहे, कारण भाऊ विधिमंडळात ज्या पक्षात आहे त्या पक्ष सरकारमध्ये आहे, जे आमचे नेते आहेत, त्या सरकारची तिजोरी दादांकडे आहे. बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी.
मोठी बातमी आहे, गुंड गजा मारणे कारागृहातून बाहेर, गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांसमोर गजा मारणेची हजेरी लागलेली आहे. पुणे महापालिकेच्या हद्दीबाहेर राहण्याच्या अटीवर जामीन झाल्यानं गजा मारणे तातडीने शहराबाहेर आता रवाना होणार आहे.
खरं तर ॲक्च्युली गजानन मारणे यांना पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत थांबायचं नाहीये असा आदेश दिला होता, परंतु पोलिसांना काही त्यांना माहिती द्यायची होती, पोलिसांनाही काही सांगायचं होतं. त्या संदर्भात जी काय माहिती आणि प्रोसिजर जी आहे किंवा पुढे कुठे जाणार आहे काय, ती सगळी माहिती वगैरे दिलेली आहे आणि ते त्यांच्या घरी रवाना झालेले आहेत.
कुणाला माहिती दिली, कुणाशी भेटले तिथे?
डी सी पी सरांना त्याच्याबद्दल माहिती दिली आहे आणि माहिती देऊन ते त्यांच्या घरी गेलेले आहेत आणि घरून आता ते पुणे महानगरपालिकेच्या हद्दीच्या बाहेर त्यांचे जे काही असतील राहायचं ठिकाण तिथं ते जातील.
एक महत्त्वाची बातमी, परळीमध्ये देवांच्या आधी अडचणीतील व्यक्तीला माझा नंबर आठवतो असं धनंजय मुंडे म्हणाले. परळीमधील प्रचार सभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी हे वक्तव्य केलं. परळी विधानसभेला मला एवढी मतं मिळाली की मशीनला कंटाळा आला असं मुंडे म्हणाले.
आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपण एवढे भरभरून भरभरून मतं दिली की मशीनला सुद्धा मोजायला कंटाळा येत होता. जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं, त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो. याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबवान किती करावं.